हो का हळद,
घातला आतमधनं.
का हळद पावशेर हळकुंड आणली होती, का भिजायला घातली होती. कशी फुगली ती, किती छान फुगली ती. उकळीत करते बारीक.
बावड्यात नरसिंहपूरच्या देवळात गेलो. पाहिलं का दगड बांधकाम
का हे आता हे थोडे हडकायची आणि मिक्सरमधनं काढायची, बारीक चाळणी ना चाळायची.
पाहिलं वर काय का बापू मी.
का झाले फोडून. का हातरवा कसं पिवळं झाले तर का फोडत होते तरी एवढं पिवळं झाले तर. आणखीन बारीक करायची, चाळायची. निवांत बाहेर बसले होते फोडत. त्याला थोडं फॅनच्या पुढ्यात होते हडकून देते, मग बारीक करते. अर्धा तास ठेवणार आहे फॅनच्या पुढं, तुम्हाला दाखवतेच तर मी आता बारीक करताना. बघा हो का आपण हळकुंड केलेलं त्याची हळद हो का किती भारी झाली. वाळवायची तरी हिला चाळून हे करून घेतली हो का. लय रंगते, थोडे टाकली भाजीला तरी रंगते हो का. आणि किती दिवस जाते. आता हे पावशेर हळकुंडाचीच आहे. आता हे पावसाळा असल्यामुळं थोडीच केली, आता उन्हाळ्यात जास्त करून ठेवायची. मी ह्याच्या आधी पण केली ती, ती आता संपली आहे. उन्हाळ्यातच केली होती, पावशेरच हळकुंडाची केली होती. आणि का किती भारी.